औद्योगिक वसाहतीमधील टाकाऊ ज्वलनशील कचऱ्यामुळे एका शेळीचा मृत्यू तर दोन शेळ्या गंभीर जखमी, शेळी पालकांचे पाय भाजले. शहापूर तालुक्यातील आटगाव औद्योगिक वसाहती शेजारी असलेल्या काटीचा पाडा येथील अनिल काथोड देवले व त्याचा भाचा सूरज विनायक जाधव दोघेही शेळीपालनाचा व्यवसाय करत असून गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास शेजारीच असलेल्या औद्योगिक वसाहत आटगाव येथील पडीत जागेत शेळ शेळ्या चरण्यासाठी घेऊन गेले असता जळालेल्या टाकाऊ राख सदृश्य असलेल्या ढिगाऱ्यात बकऱ्या चरण्यासाठी गेल्या असता एक शेळी जाग्यावरच जळून मृत झाली व दोन शेळ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. सदर बकरी जळत असताना त्यांना वाचवण्यासाठी शेळीपालक अनिल देवले व त्याचा भाचा सूरज जाधव गेले असता दोघांचेही पाय राख सदृश्य ज्वलनशील टाकाऊ पावडरमुळे प्रचंड भाजले आहेत. प्रसंगावधान राखल्याने सुदैवाने दोघांचेही प्राण वाचले. लगत असलेल्या औद्योगिक वसाहतमधील कुठल्या तरी अज्ञात कंपनीने हा राख सदृश्य ज्वलनशील टाकाऊ कचरा या ठिकाणी योग्य विल्हेवाट न लावता निष्काळजीपणे फेकला असल्याचा प्राथमिक अंदाज स्थानिकांनी वर्तवला असून याबाबतीत कसून चौकशी करून टाकाऊ कचऱ्याची योग्य विल्हेवाट न लावता तो इतरत्र फेकून स्थानिकांच्या आणि पाळीव प्राण्यांच्या जीविताशी खेळणाऱ्या औद्योगिक वसाहतमधील अज्ञात कंपनी चालकावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी श्रमजीवी संघटनेचे तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण चौधरी आणि स्थानिक ग्रामस्थांनी केलं आहे.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.